नागपूर दौऱ्यात संजय राऊत यांनी शरद पवार गटाचे नेते Anil Deshmukh यांची भेट घेतली. ऑर्थर रोड जेलमधील आठवणींना उजाळा देखील दिला. किती तो कठीण काळ सोबत घालवला हेही सांगितलं. मात्र आता राऊत आणि देशमुख यांची भेट वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. काय आहे एकूण हे सगळं प्रकरण जाणून घेऊयात BAKHARLiveच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. शिवसेनेचे खासदार संजय राऊत आणि Anil Deshmukh यांच्यासोबत गौतम भटकर हा कुख्यात गुंड जेवण करत असल्याचे फोटो सध्या समाज माध्यमावर शेअर केले जात आहेत. भारतीय जनता पक्षाचे नेते आणि माजी खासदार निलेश राणे यांनी हे फोटो शेअर करताना म्हटलंय की हे आहेत राज्याचे माजी गृहमंत्री Anil Deshmukh आणि महाराष्ट्राचा भुंगा अर्थात संजय राऊत. दोघंही बेलवर म्हणजेच जामिनावर बाहेर आहेत. नागपुरात जेवणाचा आनंद घेतायत. हरकत नाही, पण बेलवरचे हे दोन्ही आरोपी कोणासोबत जेवतायत तेही पहा. गौतम भटकर सोबत आहे. हा भटकर कुख्यात संतोष आंबेकर टोळीचा म्होरक्या. या भटकरवर मोक्का सुद्धा लागलाय. बलात्कार केला आणि त्याच तरुणीसोबत लग्न करून सुटला. खंडणीचे तर कित्येक गुन्हे त्यांच्यावर आहेत. आता अशा गुन्हेगारांसोबत राहाल तर जेलमध्येच जावं लागणार. मग भाषणात कशाला सांगता नागपूरच्या माणसांमुळे आम्हाला जेलमध्ये जावं लागलंय, जैसी करणी वैसी भरणी, असं म्हणत निलेश राणे यांनी समाज माध्यमात ही पोस्ट लिहिली आहे. आता या पोस्टमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मात्र चर्चांना उधाण आलंय आणि या एकूणच सगळ्या प्रकरणामुळे संजय राऊत आणि Anil Deshmukh हे चांगलेच अडचणीत आलेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.